नमस्कार मंडळी, तर आजचा आपला विषय शेतकरी केव्हा समृद्ध होईल यासाठी अनेक समस्या आहेत. यात काही सरकारने आपल्यासमोर उभ्या केल्या तर आपण स्वतः काही निर्माण केल्या. आज जाणून घेऊ की छोट्या छोट्या चुका कशा डोंगरा एवढ्या बनतात, त्या ओझ्याखाली शेतकरी कसा मातीत गाडला जातो. पहिलं सांगतो सरकार. सरकारी काम आणि 6 महिने थांब ही जुनीच म्हण गावाकडे प्रचलित आहे. सरकारचे धोरण आणि शेतकऱ्याचे मरण हे पण देखील सत्यच बोलू शकतो. रोजही व्यवस्था एक शेतकऱ्याच्या मरणाची कारण बनत चालली. रोज ही सत्ता शेतकऱ्यांना मातीत गाडणारा निर्णय घेत आहे. शिकलो नसतो तर बरं झालं असतं, अन्यायाची जाणीवच झाली नसती, बसलो असतो नशिबाला दोष देत. शेतीचं मातेरं होत चाललंय आणि शेतकरी सन्मान निधी देऊन सरकार शांत झोपी गेलंय. शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्न खातंय सरकार, तरीही प्रत्येक गोष्टीसाठी शेतकऱ्यांना छळतंय हे सरकार. मात्र शेतकरी मित्रांनो, आपल्याला या व्यवस्थेला एकत्र येऊन मुळासकट उपटून काढायचे, याच व्यवस्थेला गाडायचे. शेतकरी हा कशामुळे मागं राहतो याचे काही कारणं आहेत. तो एकत्र कधी येत नाही, तो कधी संघटित होत नाही. अरे शेतकरी राजा आहे, त्यानं जर ठरवलं तर स्वतःचे पोट भरण्यापुरतंच पिकवायचं, तर हे पैसे खाणार काय? माझा माल मार्केटमध्येच जाणार नाही जोपर्यंत त्याला योग्य भाव मिळणार नाही, असं सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं तर अरे पैसेवाल्यांच्या रांगा लागतील रांगा, मला माल द्या, मला माल द्या म्हणून. पण आपली एकी नसल्याने आपल्याला सरकार लुटतं, व्यापारी लुटतो, आडतीवाला लुटतो. याला जबाबदार आपणच. साधं जर एखाद्या शेतकऱ्यांनी आपला माल विकला व दुसऱ्याने विचारला, अरे बाबा तू केवढ्याने माल विकला, सोयाबीन विकलं, तो शेतकरी त्या शेतकऱ्याला खरा मालाचा भाव सांगत नाही. याच प्रवृत्तीमुळे शेतकरी लुटला जातो. आता तरी जागे व्हा व शेतकरी सारे एकत्र या. मी लहान असताना शिक्षक मला एक गोष्ट सांगायचे, हे बघ की एक काठी तर कोणीही तोडू शकतं, मात्र काठीचा भारा नाही. एकीची ताकद शेतकऱ्यांना जिंकू शकते. दुसरं म्हणजे वाढत चाललेली व्यसनाधीनपणा, यामुळे देखील तरुण पिढी बरबाद होत चालली आहे. अनेक घरं उद्ध्वस्त करत चालली आहे ही व्यसनाधीनता. अनेकांनी 3 आकडी सातबारा ह्या आता गुंठ्यावर आलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. अनेक घरं मी डोळ्यासमोर उद्ध्वस्त होताना पाहितलं. नका रे दादा, नका करू व्यसन. आपली शेतकरी पिढी बर्बाद होत चालली आहे या दारूपायी. या गोष्टीचा एकदा तरी विचार करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तसेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.